नमस्कार मंडळी, सर्व काही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, भाजीपाला शेती भाजीपाला शेती म्हटलं तर एक लॉटरी पद्धत. कधी काय होतं, आपण भाजीपाल्याची शेती करतो, काय वेळेस एवढा भाव सापडतो, एवढा भाव सापडतो की सर्वात कमी दिवसात खूप मोठे पैसे होतात. काही वेळेस असं होतं की खिशातून पैसे टाकावं लागतात. काही वेळेस असं होतं की बरोबरीसुद्धा होती आणि काही वेळेस काहीच राहत नाही. अशी परिस्थिती आपल्या ह्या भाजीपाल्याची शेती आहे, म्हणून त्याला लॉटरी पद्धतच म्हणते. कारण काही वेळेस खूप भाव असला तर चांगल्या प्रकारे पैसेसुद्धा होतात, काही वेळेस भाव नसला तर पैसेसुद्धा होत नाही. काही वेळेस निसर्गानं साथ नाही दिली, जास्त कमी पाऊस आला त्याच्यामुळे सुद्धा हे पीक खराब होतं. म्हणजे अशा खूप अडचणी आहे, म्हणूनच भाजीपाल्याला एक लॉटरी पद्धतच म्हणता येईल. कारण काही वेळेस असं होतं की थोडीशी थोडीशी बी शेती असली तर त्याच्यातसुद्धा खूप पैसे होतात आणि काही वेळेस काहीच नाही. म्हणून मी तर भाजीपाल्याच्या शेतीला लॉटरी पद्धतच म्हणणार.